भिवंडी लोकसभा जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचारासाठी शहापुरात काढण्यात आली प्रचार रॅली. संत तुकाराम चौक ते भारंगी नदी धर्मवीर आनंद दिघे प्रवेशद्वारपर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये जिजाऊ संघटना तसेच इतर पाठिंबा देणाऱ्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रहारच्या वतीने देखील या रॅलीमध्ये सहभागी होत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
टाकली, मोठ्या मताधिक्यानं दिल्लीच्या दरबारी पाठवण्याचं धारिष्ट केलं. पण मागच्या दहा वर्षातला शहापूरकरांचा कोणता प्रश्न सुटला? मागच्या दहा वर्षातला शहापूरकरातील युवकांच्या रोजगाराचा प्रश्न सुटला? आज उद्या आणि या तीन दिवसांमध्ये फक्त मिठाईचे बॉक्स भरून पैशांचा वारेमाप वापर करून करू राहा आणि या पैशांच्या पावसात सांबरे टिकतील की नाही?
सांबरे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सांबरे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक, दोन, तीन, चार, सांबरे साहेबांचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार, सांबरे साहेबांचा जय जयकार. अब की बार सांबरे सरकार, अब की बार.
तर एक महिला म्हणून मी सांगेन की आम्ही आमच्या भावासाठी, आमच्या हक्कासाठी आणि आमच्या स्वाभिमानासाठी या लढाईमध्ये उतरलो आहे आणि येत्या चार तारखेला आमचे आदरणीय आप्पासाहेबच खासदार होणार, हा आमचा विश्वास आहे.
अहो, महिला मोठ्या संख्येने उभ्या राहिल्या, ते सगळा समाज बघतोय. तो का उभा राहिलाय, त्याच्या पाठीमागची कारणं आजपर्यंत कोणत्या कार्यकर्त्याने, कुठल्या नेत्याने आणि कोणत्या पक्षाने त्याचा विचार केला नाही. आज बघायला गेला तर शहापूर तालुक्यात तीन तीन धरणं आहेत, पण या धरणांचं पाणी जातंय कुठं? तर मुंबईला. यांचे सगळे अ, जे पेपर्स रंगवले जातात ते फक्त मुंबईच्यासाठी. आणि मग माझ्या शहापूर तालुक्यातल्या महिलांनी काय कोणतं पाप केलं की त्यांच्या वाट्याला पाणी नाही? आज दारातून पाईपलाईन जातात, पण माझ्या ताईच्या डोक्यावरचा हंडा अजून उतरला नाही. आज रस्त्यावरून गाड्या जातात, त्या गाड्या अक्षरशः दगडींमधून त्या गाड्या काढाव्या लागतात. आज माझी ताई पोटातल्या बाळासकट मृत्युमुखी पडते. का पडते? तर योग्य आरोग्याच्या सुविधा नाहीयेत. आणि हे सगळं उभं करण्यासाठी, हे सगळं मा- माझ्या महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज सांबरे साहेबांनी जर निर्धार घेतलाय, तर त्यासाठी माझ्या प्रत्येक ताईने विचार केला पाहिजे, म- माझ्या प्रत्येक दादाने विचार केला पाहिजे का जर शहापूर तालुक्याचा पू- संपूर्ण भिवंडी ग्रामीण, भिवंडी लोकसभेचा जर विचार केला, तर या लोकसभेच्या प्रत्येक व्यक्तीने विचार केला पाहिजे की सांबरे साहेबांना आपल्याला निवडून आणायचं आहे आणि जेव्हा ते निवडून येतील तेव्हाच या सगळ्या समस्या सुटणार आहेत. आणि मला पूर्ण अ, वि- आश्वासन देत महिलांनी दिलेलं आहे की आम्ही सांबरे साहेबांना निवडून आणणार आणि त्यामुळेच आज असंख्य बहुसंख्येने महिला आज या रॅलीमध्ये उतरलेल्या आहेत.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. आमचा भिडू, आमचा भिडू.
निलेश सांबरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निलेश सांबरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज आपण बघू श- बघू शकता, अपक्ष भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार श्री निलेशजी सांबरे साहेब यांच्यासाठी जनता उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहे आणि आमचे प्रहार जनशक्ती पार्टीचे अनेक पदाधिकारी असतील, आमच्या महिला पदाधिकारी असतील, या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे. कारण आमच्या बच्चू कडू भाऊंनी आदेश दिलेले आहेत की मी जसा रुग्णसेवक आहे तसेच निलेश सांबरे साहेब देखील रुग्णसेवक आहेत आणि त्यांचं पंधरा वर्षात केले काम, त्यांनी जे चांगल्या पद्धतीने शिक्षण असेल, आरोग्य असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि जनसामान्य माणसाचे ती त्या ज्या पद्धतीने सेवा करतात त्याच पद्धतीमध्ये संसदेमध्ये जाऊन नागरिकांचे असतील, कष्टकरी जनतेचे समस्या सोडवण्यासाठी त्यांना प्रचंड मताने निवडून देण्याचे आम्हाला आव- आम्हाला आव्हान केलेलं आहे. आणि अशा पद्धतीमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष पूर्ण ताकदीने भिवंडी लोकसभेमध्ये निलेश सांबरे साहेबांना विजयी करण्यासाठी पूर्णपणे रस्त्यावर उतरलेला आहे.